परवाजी लोकसभेची निवडणूक झाली मी सर्व कार्यकर्त्याच अभिनंदन करतो एक उपाय शहरातल्या कार्यकर्त्यांनी काम केलं क्रांतिकारकपणा त्यांनी आपल्या पुढे दाखवून दिलं इतकंच नाही काँग्रेस वाले माझ्याकडे आले लाखो रुपये घेऊन आले त्याला मी सांगितलं लाल झंडे ला दा माणूस अजून जन्माला आलेला नाही कार्यकर्त्यांनी जे स्वाभिमान दाखवलं तुम्ही खरी सलामी दिली या लोकसभेच्या मिळून तुम्ही मला आता आपल्या पुढे दुसरा आव्हान येणार परवा मुंबईला गेलो काही आय एस अधिकाऱ्यांनी मला सांगितलं बावीस ते सव्वीस ऑक्टोबरच्या दरम्यान महाराष्ट्राची विधानसभेची शक्यता आहे आपल्याला या भ्रमावर राहू नका आतापासून त्यांचे कट चालू आहे आपल्या ताकदीवर तुम्हाला विधानसभेमध्ये आपल्या माणसाला पाठवावं लागणार आणि विधानसभेमध्ये सीटूचा झेंडा सोलापूर अस्तलगडातल्याशिवाय राहणार नाही तर आतापासून कष्ट केलं